दिवस दिवसभर बोलायचे. इथं माझ्यासोबत बोलायला काय तुमचं मुळव्याध दुखत का?
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकतील पुरून, घे ग प्रेम करून, लोक तुला टाकतील पुरून, घे ग प्रेम करून. हे ला ला ला.
काय हो?
काय?
काय पाहताय?
काय नाही, गाणं पाहत होत. काय म्हणते?
तुम्हाला एक विचारू का?
काय?
तुम्ही शाळेत जायचे, तुम्हाला मैत्रीण होती का?
मैत्रीण होती ना मग.
होती का? काय नाव होतं तिचं?
अगं नाव नाही लक्षात भाऊ.
कुठे राहायची हो?
इथंच करंजगावलाच राहायची.
तुम्ही बोलायचे का तिच्यासोबत?
मग बोलायचो ना.
बोलायचे?
हा.
किती वेळ बोलायचे?
तरी एखाद तास.
एखाद तास?
अगं एक तास काहीच नाही, कधी कधी ना दिवस निघून जायचा.
बापरे, दिवस?
मग.
मी किती केव्हाची येऊन बसले, माझ्याकडे डोकून पाहिना.
मग काय झालं?
आणि तिकडं मैत्रिणीसोबत एक तास दिवस दिवसभर बोलायचे. इथं माझ्यासोबत बोलायला काय तुमचं मुळव्याध दुखत का?
ते आईला म्हणलं काय म्हणणार नाही, इथे वेगळाच गेम करून गेली. लय लागलं राव, आम्ही हिला सोडितच नाही.